यांनी जर मला या देवेंद्र फडणवीसने बदनाम करून मराठा समाजापासून तोडण्याचा प्रयत्न जर केला तर याच्या 48 पैकी एकही खासदार आणि आमदार निवडून येऊ द्यायचा नाही. यांनी जर मला संपवण्याचा विडा उचलला असला तर मी आज जाहीरपणाने सांगतो, तुझं राज्यातलं एकही खासदारकीचं आणि विधानसभेचं सीट मी निघू देणार नाही किंवा माझा जीव संपवील, पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुला सोडणार नाही. आपलं वाटोळं करणाऱ्यांचं कायमचं वाटोळं करायचं. आपल्या लेकराच्या डोक्याला हे आरक्षण देऊन गुलाल लागू देत नाहीत. आयुष्यभर यांच्या कपाळाला आता गुलाल लागू द्यायचा नाही.
सरकारला वाटलं SIT नेमली की मराठा घाबरेल. तुमच्या माहिती करता सांगतो, मराठा असल्या पोकळ धमक्यांना तुमच्या कधीच भीक घालत नाही. अहो, या मराठ्यांपुढं आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही या असल्या शाया नाही टिकल्या, मग तुम्ही काय चीज आहे? #मनोज जरांगे पाटील.
जिंदगी हर कदम एक नई जंग.